आज मी टेम्पो रन केलेला आहे. बारा किलोमीटर माझा टेम्पो रन होता. तुम्हाला माहिती आहे मी अल्ट्रा मॅरेथॉनसाठी तयारी करतोय पस्तीस किलोमीटरची, त्याच्यात आज बारा किलोमीटरचा माझा टेम्पो रन होता. बरेच मित्रांनी मला टेम्पो रनचा जो व्हिडिओ केला आहे त्याच्यावर खाली कॉमेंट विचारलं आहे की सर टेम्पो पेस किती असला पाहिजे, टेम्पो रन करताना आपल्याला काय पेसने पळायचे. तर मित्रांनो, हा पेस तुमचा तुमचा जो रेस पेस आहे त्याच्यापेक्षा तुमचा दहा ते पंधरा सेकंदांनी किंवा वीस सेकंदांनी जास्त पेस असला पाहिजे. रेस पेस तुमचा कसा ठरणार आहे, तर तुम्ही दहा किलोमीटर एकदम स्पीडमध्ये कंप्लीट करून घ्या आणि मग तुमचा स्पीडमध्ये दहा किलोमीटर केल्यावर तुमचा जो पेस येणार आहे तो तुमचा रेस पेस असतो आणि त्यापेक्षा तुम्हाला पंधरा ते वीस सेकंदांनी जास्त पेस ठेवून टेम्पो रन करायचा आहे. तर आज माझा टेम्पो रन तेरा किलोमीटर केलेला आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आफ्टर रन स्ट्रेचिंग काय असतं हे सांगणार आहे, कारण बऱ्याच मित्रांनी विचारलंय की सर रनिंग झाल्याच्या नंतरचं काय काय स्ट्रेचिंग असतं ते प्रत्यक्ष आम्हाला करून दाखवा. तर मित्रांनो, आज मी आता माझा तेरा किलोमीटरचा रन करून आलेलो आहे. त्याच्यात दोन किलोमीटर मी वॉर्मअप रन केला आहे, शेवटचा एक किलोमीटर मी कूल डाऊन केला आहे आणि दहा किलोमीटर मी टेम्पो रन केलेला आहे. तर या रन नंतरच्या स्ट्रेचिंग, सुरुवातीला धावून आल्याच्या नंतर पहिल्यांदा आपल्याला जे कोर आहे आपलं ते स्ट्रॉंग करण्यासाठी, कोर मसलला स्ट्रॉंग करण्यासाठी आपण प्लँक करणार आहोत. तर तुम्ही एक एक मिनिटाचे तीन सेटचे प्लँक करून घ्यायचे. ते प्लँक करताना तुम्ही सुरुवातीला हे असं आणि हे हात खाली ठेवून पाय मागे सरळ ठेवून आणि डोकं वर करण्याचा प्रयत्न करायचा, जास्त वरही नाही करायचं, बॉडी आपली सगळी सरळ राहील अशा पद्धतीने आपल्याला हे प्लँक करायचे. मी याच्यावर आता टाइम लावतो. हे पहा, वॉच टाइम मी लावलेला आहे. आता किती सेकंद होते बघूया आपण. हे प्लँक करत असताना मित्रांनो तुमच्या कोर मसलवर ताण पडला पाहिजे, पोटाचे स्नायू सगळे ताणले जातात याच्यामध्ये आणि आपल्याला कोर मसल स्ट्रॉंग करण्यासाठी याचा खूप फायदा होतो. हात एकदम रिलॅक्स असले पाहिजे, भार तुमचा सगळा मध्ये पोटावर आला पाहिजे. अशा पद्धतीने एक ते दीड मिनिटाचं प्लँक करून घ्यायचे. असे प्लँकचे तुम्ही तीन सेट करायचेत.
प्लँक झाल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला साईड प्लँक करायचं आहे. साईड प्लँकची पोझिशन ही एका हातावर असा भार द्यायचा आहे आपल्याला आणि सगळं शरीर उचलायचं आहे आणि हा हात वर करायचा आहे, मान सरळ ठेवायची आहे. हेही तुम्हाला एक मिनिट लावून करायचं आहे. तुम्ही सुरुवातीला वीस तीस सेकंद केलं तरी चालतंय, काही अडचण नाही. तुमचा स्टॅमिना हळूहळू वाढत जाईल नंतर. तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त या पोझिशनमध्ये राहता येईल तेवढं राहायचा प्रयत्न करायचा. कोअरचे साईड मसल्स या ठिकाणी खेचले जातात, आर्मचे मसलही या ठिकाणी स्ट्रेच होतात सगळे. तसंच पुन्हा दुसऱ्या साईडने आपल्याला साईड प्लँक करायचं आहे. दुसऱ्या आर्मचे जे मसल्स आहेत ते खेचले जातात इकडे हे, आणि हे सगळे कोअरचे मसल या ठिकाणी आपल्याला कोअर स्ट्रॉंग करण्यासाठी हे प्लँक आणि साईड प्लँक खूप महत्त्वाचं आहे. तुमचं कोअर बिल्ड होणार आहे. मित्रांनो, रनिंगसाठी आपल्याला कोअर मसल टाईट असणं खूप आवश्यक आहे. त्यामुळं कोअर टाईट करण्यासाठी आपल्याला हे प्लँक करायचं आहे आणि हे रनिंग करून आल्या आल्या लगेच करायचं आहे. बॉडी गरम असते आपली, त्यामुळं हे चांगलं होतं, याचा फायदा होतो आपल्याला. आपण कोअरसाठी प्लँक करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये प्लँकचे ती आणि कोअर प्लँकचे असे तीन तीन सेट तुम्ही करून घेऊ शकता, जेणेकरून कोअर आपलं स्ट्रॉंग होणार आहे. त्यानंतर आपल्याला सगळी बॉडीची स्ट्रेचिंग करून घ्यायची आहे. सगळी बॉडी आपल्याला स्ट्रेच करायची आहे. हातापासून आपण सुरुवात करूया. हे असं खालच्या बाजूला खेचायचं आहे दोन्ही हाताचं, हे स्ट्रेच करून घ्यायचं आहे. साधारणतः एक तीस तीस सेकंद तुम्ही याला पकडून ठेवू शकता हे अशा पद्धतीनं. त्यानंतर हे हात असा इकडे खेचायचं आहे, जेवढं खेचता येईल तेवढं तुम्हाला इकडे खेचायचं आहे. त्यानंतर हे हात पाठीमागच्या साईडला खेचायचं आहे, जेवढा खेचता येईल तेवढा खेचायचं आहे. हे असं होल्ड करून ठेवा तुम्ही पंधरा वीस तीस सेकंद, काय तुम्हाला जेवढं जमेल तेवढं. त्यानंतर मान मान चांगली स्ट्रेच करून घ्यायची मित्रांनो. जेवढी स्ट्रेच करता येईल तेवढी करून घ्यायची मान. गोलही तुम्ही अशी फिरवू शकता. फक्त गोल फिरवताना एक काळजी घ्यायची की ती स्लो फिरवायची, एकदम जोरात नाही फिरवायची. मानेला कुठेही झटका बसल असं काही करायचं नाही. असं या साईडने दहा वेळेस आणि परत इकडून दहा वेळेस असं तुम्ही हे मानेचं स्ट्रेच करू शकता.
त्यानंतर तुम्ही आर्म स्विंग करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित आणि शांततेत असा हात फिरवायचा आहे गोल. पुन्हा रिव्हर्स स्विंग, तसंच दुसरा हात. मी तुम्हाला या व्हिडिओ दाखवण्यासाठी व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून थोडे थोडे रिपिटेशन करतोय. तुम्ही हे कमीत कमी बारा वेळेस करून घ्यायचं आहे प्रत्येक. त्यानंतर दोन्ही हात, त्यानंतर शोल्डर रोटेशन, रिव्हर्स. तुमची कंबर अशी गोल फिरवून घ्यायची, पायात योग्य अंतर घ्या, गोल फिरवून घ्यायची, मोठा गोल झाला पाहिजे असा वरतो. पुन्हा या बाजूने पुन्हा नी रोटेशन करायचे तुम्हाला, जास्त भार द्यायचा नाही आहे याच्यामध्ये. आता काही ठिकाणी हे नी रोटेशनचा जे आपला हे आहे एक्झरसाइज हा बॅन केलेला आहे असं सांगतात, परंतु जास्त भार न देता आपल्याला नीची जेवढी सहजासहजी रोटेशन किंवा तुम्ही असं फॉरवर्ड बॅकसुद्धा याला करू शकता. त्यानंतर आपल्याला अँकल स्ट्रेच करण्यासाठी पायवर घ्यायचा आहे आणि हा घोट्यातून आपल्याला फिरवायचा आहे. अँकल स्ट्रेच होतं याच्याने, काफ स्ट्रेच पण होतं, नी रोटेशन पण होऊन जातं इथे. पुन्हा विरुद्ध दिशेने गोटा पूर्ण फिरला पाहिजे. ज्यांना ज्यांना अँकल पेन होतो रनिंग नंतर त्यांनी हे स्ट्रेच केलंच पाहिजे. अँकल पेनसाठी खूप उपयोगी आहे हे. त्यानंतर हे असं खाली वरी, याच्याने अँकल पेन होत नाही मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. या पायाचं झाल्यावर दुसरा पाय गोल फिरवायचा आहे आपल्याला घोट्यातून पाय, पुन्हा विरुद्ध दिशेने. पहा अँकल होतंय, काफ होतंय, नी पण होतंय. खालीवरी.
त्यानंतर आपले हे शोल्डर जे आहेत रनिंग करताना ताणलेले असतात, त्याच्यामुळे तेही रिलॅक्स करून घ्यायचे असे. पूर्ण छाती आणि खांद्याला इथे स्ट्रेच मिळतो आपल्याला. दहा बारा वेळेस करायचं हे. नॉर्मल श्वास ठेवायचा आहे तुमचा स्ट्रेचिंग करत असताना, श्वास रोखून धरायचा नाही. त्यानंतर हे इथले जे स्नायू आहेत हे मोकळे होण्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे. जेवढं पाठीमागे जाता येईल तेवढं जायचं आहे सहजासहजी. लक्षात घ्या, रनिंग होऊन आल्यावर आपण बॉडी रिलॅक्स करतोय. जे आपलं रनिंगचा पोश्चर असतो त्याच्यामध्ये आपण ताटून गेलेले असतात काही स्नायू, ते या ठिकाणी मोकळे होतात. त्यानंतर पायात योग्य अंतर घेऊन आपल्याला या पद्धतीने करायचे आहे. याच्याने मित्रांनो हे इकडं काफ, तुमच्या हॅमस्ट्रिंग, ग्लूट्स आणि कोर या सगळ्यांनाच इथे स्ट्रेच मिळणार आहे. हे असंही करू शकता तुम्ही. हॅमस्ट्रिंग आणि ग्लूटसाठी पुन्हा हे असं स्ट्रेच करून घ्या. जेवढं जास्त करता येईल तेवढं जास्त करा. सवयीने हळूहळू पुन्हा हे तुमचं खाली टेकलं जाणार आहे सगळं. सुरुवातीला तुम्हाला जेवढं जमेल तेवढंच करा. Calf stretching आणि हॅमस्ट्रिंग स्ट्रेचिंगसाठी खूप छान आहे. रिपिटेशन प्रत्येकाचे तुम्हाला बारा बारा करायचे आहेत. हे बट किक आहेत, जेवढं जमेल तेवढं. ज्याला जमतं त्यांनी फास्ट करा, ज्याला नाही जमणार त्यांनी असं स्लो करा. याच्यामध्ये लक्षात घ्या, तुम्ही पायाला असं झटका नाही मारायचा, सहज पाय उचलून बटला टेकवायचा आहे. हे बघा, जास्त झटका द्यायचा नाही पायाला. त्यानंतर कोर मसलसाठी पुन्हा हे हायनीच करायचं तुम्हाला.
प्रत्येक पायाचं दहा ते बारा वेळेस झालं पाहिजे तुमचं. त्यानंतर मित्रांनो काफ रेज करायचं आहे. काफ रेज हे लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्यांना सीन पेन होतो का नाही, सीन पेन, त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. दोन्ही हात वर घ्यायचे आणि फक्त टाचा उचलायच्यात वरती, पंजावर उभं राहायचं आहे, हळूहळू खाली घ्यायचं, पुन्हा वरी, खाली वरी, खाली वरी. एकदम टाच पूर्ण टेकू द्यायची नाही आणि वर जेवढी ताणता येईल तेवढी ताणायची. याच्याने मित्रांनो तुमच्या अँकलला, काफला, हॅमस्ट्रिंगला सगळ्यांना स्ट्रेच भेटतो आणि शिन पेन याच्याने लवकर बरा होतो. हे तुम्ही रोज केलं तर तुम्हाला शिन पेन होणार नाही कधीच. हे खूप फायद्याचं आहे रनर्ससाठी. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही हे एक स्ट्रेच करून घ्या, ग्लूट, हॅमस्ट्रिंग आणि तुमचं क्वाड्रिसेप हे सगळंच याच्यामध्ये खेचलं जाते, व्यवस्थित स्ट्रेच भेटतो. पुन्हा या पायाचंही करा. पुन्हा हा नी तुम्हाला जेवढा वरती आणता येईल तेवढा आणायचा, दोन्ही पायाचं करून घ्यायचं. त्यानंतर हे अशा पद्धतीने तुम्हाला वर उचलून घ्यायचा पाय, हे इकडंच स्ट्रेच भेटणार आहे तुमचा सगळा. त्यानंतर तुम्ही ह्या पोझिशनमध्ये तीस सेकंद किंवा एक मिनिट तुम्हाला जेवढं थांबता येईल तेवढं थांबा. या ठिकाणी स्ट्रेच भेटला पाहिजे सगळा. पाठ सरळ ठेवायची आहे. रनिंगमध्ये आपले पाय जाम झालेले असतात, ते अशा पद्धतीने आपल्याला स्ट्रेच करून घ्यायचेत. हे स्ट्रेचिंग पण खूप महत्त्वाचं आहे. रिलॅक्स करून घ्या पाय. त्याच्यानंतर <coughs> हे तुमचं <coughs> बटरफ्लायज करायचं आहे. जेवढं तुम्हाला जवळ आणता येते तेवढे पाय आणायचे आहेत आणि या पद्धतीने बटरफ्लायज करायचे. हे सगळं हे स्ट्रेच होऊन जातं याच्यामध्ये, पाय एकदम रिलॅक्स होतात आणि ह्या स्ट्रेचिंगमुळे आपण दु-, दुसऱ्या दिवशीच्या रनसाठी तयार होते आपली बॉडी. बटरफ्लायज तुम्ही <coughs> जेवढं जास्त वेळ करता येईल तेवढं जास्त वेळ करा.
त्यानंतर मित्रांनो हा पाय तुमचा इकडे घ्या आणि हे असं स्ट्रेच करून घ्या. याच्याने तुमचे सगळे बॅक स्ट्रेच होणार आहे, हॅमस्ट्रिंग आणि सगळं काफ वगैरे सगळंच स्ट्रेच होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या पायालाही करून घ्यायचं. त्यानंतर दोन्ही एकत्र. त्यानंतर तुम्ही रिव्हर्स प्लँक करू शकता थोडा वेळ, वीस तीस सेकंद किंवा एक मिनिट, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं. पाय एकदम खेचायचे आहेत पुढं, जेवढं उचलता येईल तेवढी बॉडी उचलायची, कोरवर ताण आला पाहिजे. त्यानंतर हे स्ट्रेचिंग करून घ्यायचं आहे मित्रांनो तुम्हाला. हा गुडघा आपल्या छातीला टेकवायचा आहे, होल्ड करायचं आहे वीस तीस सेकंद. त्याच्यानंतर दुसरा पाय, त्याच्यानंतर हे दोन्ही पाय आपल्याला स्ट्रेच करून छातीला टेकवायचे आहेत. याच्यामध्ये एक काळजी घ्यायची, ओढून ताणून करायचं नाही, जेवढं सहजासहजी शक्य होईल तेवढं करायचं. जेवढं तुम्हाला जेवढा वेळ होल्ड होईल तेवढाच वेळ होल्ड करायचं. श्वास नॉर्मल ठेवायचा या पोझिशनमध्ये. योगासनांमधलं पवन मुक्तासन सुद्धा याला म्हणतात. याच्याने सगळा गॅस आपला रिलीज होऊन जातो. त्यानंतर अशी बॉडी तुम्हाला स्ट्रेच करून घ्यायची आहे सगळी. पाय खाली खेचायचेत, हात वरी खेचायचेत. श्वास नॉर्मल, सगळ्या बॉडीला स्ट्रेच भेटतो याच्यात. त्याच्यानंतर हा पाय तुम्हाला उचलायचा आहे, जेवढा ताणता येईल तेवढा ताणायचा सरळ. इकडे सगळं स्ट्रेच झालं पाहिजे. तसंच दुसरा पाय. त्यानंतर हा एक पायावर पाय ठेवून हा गुडघा तुम्हाला इकडे छातीवर टेकवायचा आहे. तसंच दुसरा. रिलॅक्समध्ये करायचं हे स्ट्रेचिंग सगळं.
त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे दोन्ही पाय उचलायचेत. ह्याला असे तुम्हाला सरळ करून घ्यायचे पाय. याला योगासनांमध्ये सर्वांगासन असं सुद्धा म्हटलं जातं. शीर्षासन किंवा सर्वांगासन हे खूप फायदेशीर ठरतं रनर्सला. याच्यामध्ये जेवढं तुम्हाला वर नेता येईल तेवढं वर नेऊन स्ट्रेच करायचं आहे. सरळ ठेवायचे आहेत पाय सगळे. होल्ड करायचे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं. त्यानंतर पूर्वस्थिती देऊन पुन्हा तुम्हाला अशा पद्धतीने मागे टेकवायचे. त्यानंतर ह्या पोझिशनमध्ये थांबायचे तुम्हाला. नंतर रिलॅक्स. त्यानंतर तुम्हाला चक्रासन करायचे. हे चक्रासन म्हणजेच कमान खूप फायदेशीर ठरते. सगळी बॉडी आपली स्ट्रेच होती. हा स्ट्रेच करून घ्यायचा आहे. बॉडी पूर्ण हाताने वर खेचायची आणि पायाने खाली खेचायची. या पद्धतीने बघा, भुजंगासन म्हटलं जातं याला. मणक्यासाठी आपल्या खूप फायदेशीर असतं हे. जेवढं होल्ड करता येईल तेवढं होल्ड करा. सुरुवातीला तुम्हाला जेवढं जमेल तेवढं स्ट्रेच करा, ओढून ताणून कुठलाही स्ट्रेच करू नका. त्याच्यानंतर मित्रांनो हा एक स्ट्रेच करून घ्यायचा आहे. याला योगासनात धनुरासन असं म्हटलं जातं. त्यानंतर तुम्हाला हा स्ट्रेच करायचा आहे.
तर वज्रासनात बसायचं आहे तुम्हाला थोडा वेळ. रनर्स लोकांसाठी पाठ मजबूत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. पाठीचं आपल्याला स्नायू चांगले स्ट्रेच करण्यासाठी पुन्हा असं एक हाताचं अंतर घ्यायचं आहे आणि या पोझिशनमध्ये यायचं आहे. पायात योग्य अंतर घ्या आणि तुम्हाला कॅट डॉग करायचं आहे अशा पद्धतीने. श्वास नॉर्मल ठेवायचा याच्यामध्ये. या पोझिशनमध्ये पाठ आपल्याला वरती खेचायची आहे आणि या पोझिशनमध्ये आपल्याला मानेचा भाग वरती न्यायचा आहे, पाठ खाली दाबायची आहे. जेवढं होल्ड करता येईल तेवढं होल्ड करा. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला करायचं आहे पर्वतासन. याच्यामध्ये हात सरळ खाली ठेवा, पाय सरळ, तुम्हाला जेवढे जवळ आणता येतील हात तेवढे आणा आणि डोकं असं मध्ये दाबा. या पोझिशनमध्ये तुम्हाला जेवढं जास्त वेळ थांबता येईल तेवढं थांबा. याच्यामध्ये तुमचं calf stretch, hamstring stretch, arm stretch सगळंच होणार आहे. श्वास नॉर्मल. पर्वतासन म्हटलं जातं याला. पाठीचा आणखी स्ट्रेच होण्यासाठी असे हात खाली टेकायचे जमिनीला, किंवा या पोझिशनमध्ये तुम्ही असं डोकं या गुडघ्यावर टेकलं तरी चालतंय. हे काही हॅमस्ट्रिंग स्ट्रेच आणि काफ स्ट्रेचसाठी तुम्हाला हे असं पाय वरती खेचायचं आहे. तळ पायाला धरून वरती खेचल्यानंतर इथं काफ स्ट्रेच होतो तुमचा सगळा. दुसऱ्या पायाचंही करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बी स्ट्रेच करून घ्या. हॅमस्ट्रिंग आणि ग्लूट स्ट्रेच होतो याच्यामध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो आपण तेरा किलोमीटर रन झाल्याच्या नंतर स्ट्रेचिंग करून घेतलेलं आहे.
मी प्रत्येक वेळेस सांगतो तुम्हाला की रनिंग सुरू करण्याच्या अगोदरचं वॉर्मअप आणि रनिंग पूर्ण झाल्यानंतरचं स्ट्रेचिंग कधीही स्किप करायचं नाही. रनिंगमध्ये तुम्ही एक दोन किलोमीटर रन कमी केला तरी चालेल, परंतु त्यानंतरचं स्ट्रेचिंग करा. स्ट्रेचिंगमुळं काय होतं, बॉडी सगळी आपली रिलॅक्स होती आणि स्ट्रेच के केल्यामुळं दुसऱ्या दिवशी आपण जो रन करणार आहे त्याच्यासाठी आपली बॉडी पूर्ण तयार राहते.